हुशारवाला मंगल दिसा ठ्या आणला त्या बाबतीत त्यानंच लावून दिला दामून.
मग तुझ्या पोराला समजायला ते मग मग ते
मग त्याचा कारभार त्याच्या हातून नाही ना नाही
आता तेच तर पोरगा म्हणे मी मी हे करतो म्हणून, मग आम्ही काय करायचं आता?
ढोरगोरा का पोरग गाडे याच्यावर येऊन गेले तर पंख्यावर
कोण कूलर आहे ना, कूलर आहे. तुझ्या पोरानं म्हटलं म्हणून एवढं कोणी टेन्शन नाही घेतलं. हम्म
त्याची निशाणी आणून ठेवली, गांधी बांग ठेवली दामू.
तर माग मागितलंच पाहिजे ना, मग मागत नाही का ते? समजायला नाही पाहिजे का ते? आपण ना
हा घंटाभर म्हणता काका घरी ये, घरी ये न मा पंखा लावून दे.
मग सा मग तेच सांगितलं ना, नाही त्या स्वतः मग त्याची गरज का त्याला स्वतः लावायची? हम्म ते स्वतःच तर चालू होत त्याचं, तो कोण सोडला होत्या?
बोकड्याला इथे बांधा लागते, बोकड्याला इथे बांधा लागते, भलतीतले दल्ल बांधून.
हा मला काय माहित नाही, तसं तू म्हटलं सोड सोडलं, बांध म्हटलं बांधलं.
हो
हा
नोटा घे आले पुरं होता.
मला काय म्हणाल तू, मला काय नोटान फोटा भेटून आला त्याच्या. तर गाईस पाहू शकता पाऊस सुरू आहे, इकडे यायची धावपळ.
हा
हे आपल्या आता ना बांधण्यात चुकी झाली, इकडचं इकडे केलं तर इकडचं इकडे. त्याचा चारा तुरीचं पुटार. मायाचा आहे का पाऊस येऊन आला दादा? हम्म तर गाईस पाऊस येत आहे, इकडे पाहू शकता एकदम. आता त्याच्यात प्याचंही पाणी भरायचं आहे का?
हो पाण्या पावसाचे कपडे एवढे मोठे भिजवते, चड्डी भिजवता.
कोणा त्यांना धुतले का?
हो त्यानं धुतले,
तर मग तुला समजायला नाही पाहिजे धुवायचे पहिले.
कामच नाही ऐकत तर तो धुते. त्या दिवशी पाणी आलं, कपडे नाही का हल्ले, त्या दिवशी जाऊन उभा राहिला, पापड ओले झाले, कपडे ओले झाले.
हम्म हम्म
आणि शिरू आला तर असं नाही म्हटलं का आजी पाणी येऊन राहिलं, मी घरात पोळ्यात टाकून राहिली होती.
हम्म आणि तो नाही राहिला असता तर
सांगाली काय दाठ्यात उभा होता ना पाणी येऊन राहिलं
नाही, पण मला सांग, तो जर तो जर नाही राहिला असता तर मग काय केलं असतं?
बापा.
हा
त्याच्या आलं कामच अटकलं माल
मग मग काम नाही अटकलं तर मग आपलं काम आपणच करावं.
का आजी कपडे ओले होऊन राहिले हो.
हम्म
तो आले होते आणि पापड होते.
हम्म हम्म
शिरू आला दाठ्यात उभा होता, मग आवाज तर देता का आजी पाणी येऊन राहिलो ही उचलो.
हम्म हम्म तर मंडळी, आजचं वातावरण पूर्ण असं ढगाळ पाहू शकता एकदम, म्हणजे पाऊस तर आता हलका हलका सुरू आहे, हे पाहू शकता
हायची टाक रे म्हटलं दादा, पाणी थांबते.
हलका हलका पाऊस. हा
हायची थांबते म्हटलं पाणी, तू नको टाकू, इथे टाक म्हटलं हायची.
का कुठं इथं, ह्या इथं तर इथं आला तर तसं हे केला बरोबर जाते ना तिकडे, त्या तिकडे
हो. नाही कुठे धान्यानं झाडा लागते.
अहो तर ते पहिलेच तो माता झाला आणि तो का हवंय बाबानच केला तर मला काय म्हणून राहिला तू, आम्हाला आम्ही नाही केला का? हम्म
त्या दिवशी म्हटलं इथे टाक दादा, तिकडे नको टाकू, इथे टाक म्हटलं.
तर बाबानच केला ना ते, तर बाबा सांग तू दामा बाप्पाजी.
साबाईच्या सातारा.
हा तर गाईज, हे चाय आपल्याला निशाणीचं काम आहे आज, होऊ शकतं. आता काय विषय ते दामा बाप्पाजी म्हणे आज लावायला पाहिजे म्हणे पंखा, पंखा आवाजही नाही त्याला आणि मग सांगा ते नाही म्हणे.
हा तुमच्या घरी पाटील व्हा.